आपल्याला वाटतं की बिल्डिंग्ज, रस्ते, मॉल्स आणि मटेरियलिस्टिक गोष्टी म्हणजे आपण काहीतरी प्रगत नाहीये, ते तसं नाहीये. मुळात मी आहे शिक्षक, मी शिक्षकी पेशामधला माणूस आहे. सो सगळ्यांना शिकवून शहाणं करावं हाच एक <laughs> बायको नाहीये, त्याला एक मुलगी आहे आणि तो त्या मुलीचं आई आणि बाप असं काय म्हणतो, दोन्हींची भूमिका एकत्र पार पाडून त्याने सांभाळ केलेला आहे तिचा.
हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. Kon Hotis Tu Kay Zalis Tu ही मालिका 28 एप्रिलपासून तुमच्या भेटीस येते आणि या निमित्ताने या मालिकेतील vaibhav सर माझ्यासोबत आहे. सर, कसे आहात?
मस्त, छान. तू कशी आहेस?
मी खूप छान आहे. जसं मी तुम्हाला आत्ता म्हणाली, कोकण खूप सुंदर आहे. मी पहिल्यांदा आली, तो प्रवास एकदम सुखकर आहे. तुम्ही जेव्हा नेहमी येता तेव्हा इथून किती आनंद घेऊन जाता आणि तुमच्यासाठी हा प्रवास किती नवीन असतो प्रत्येक वेळी आणि किती आनंद देणार असतो.
नमस्कार. सर्वप्रथम प्रेक्षकांना हे सांगायचं आहे की 28 एप्रिलपासून रात्री 8 वाजता आमची स्टार प्रवाहावर Kon Hotis Tu Kay Zalis Tu ही मालिका येते आहे आणि ही मालिका कोकण बेस्ड आहे, कोकणातली मालिका आहे. सो तुझा प्रश्न की काय वाटतं, काय काय म्हणून येता आणि काय घेऊन जाता. कोकण मला वाटतं माझ्यापासून वेगळं नाहीच आहे गं. म्हणजे खरं सांगायचं तर मीच कोकण आहे, कारण माझ्यातल्या सगळ्या गोष्टी ज्या काही आहेत चांगल्या गोष्टी अर्थातच त्या सगळ्या कोकणाने दिलेल्या आहेत. म्हणजे मी ते पण म्हणतो की माझ्या ज्या कला आहेत त्या ह्या निसर्गापेक्षा वेगळ्या नाही आहेत. तो निसर्गच माझ्यातून कधी कधी स्वतःला व्यक्त करत राहतो असं वाटतं मला. आणि कला ते एक माध्यम आहे निसर्गाचं असं मला वाटतं. मी माध्यम आहे निसर्गाचं. गाणं असेल, अभिनय असेल, चित्रकला असेल, या सगळ्या गोष्टी. आणि तेच आहे ना की काय नाही आहे इथे अगं. माणसं गोड आहेत, ती समाधानी असतात, ती अशी कचकच रसरसवाली नाही आहेत. ती काय म्हणतो, ती हापूस आंब्यासारखीच रसाळ आहेत. आणि निसर्ग तर इतका ओतप्रोत भरलेला आहे इथे. सो इथे मला असं वाटत नाही की कोणी माणूस येऊन कधी म्हणतो की हां ठीक आहे. आलेला प्रत्येक माणूस इथे असं म्हणतो, अरे यार कोकणात घर पाहिजे यार आपलं एक. म्हणजे हे जे फिलिंग आहे ना की आपलं तिथे काहीतरी घर असावं, म्हणजे काय आहे ग, पुन्हा हा एक विचार करायला लावणारी गोष्ट आहे की अरे मानवा, निसर्ग तुझ्यापासून वेगळा नाहीये, तू निसर्गापासून वेगळा नाहीयेस, तू निसर्गच आहेस. म्हणून तुला अशा ठिकाणी येऊन जे बरं वाटतं ना, कारण तू त्याचा भाग आहेस. आणि हे फिलिंग आपण दिवसेंदिवस शहरातले लोक पुसायला लागलोय. आपल्याला वाटतं की बिल्डिंग्ज, रस्ते, मॉल्स आणि मटेरियलिस्टिक गोष्टी म्हणजे आपण काहीतरी प्रगत नाहीये, ते तसं नाहीये.
मग तुला सगळं इथे येऊन का बरं असं वाटतं की इथेच राहावं यार कायम? हे काय फिलिंग आहे? तर ते फिलिंग निसर्गाचंच आहे, ते वेगळं नाहीये काही. आणि निसर्ग आणि ती जी गोष्ट जी म्हणतो आहे ती कोकणात ठासून भरलेली आहे, म्हणून तुला ते वाटतं.
पण याच अशा निसर्गरम्य वातावरणात जेव्हा आपलं शूटिंग होतं, आपल्या सिरियलचं प्रमोशन होतं आणि एवढ्या मोठ्या संख्येने प्रेक्षक तुम्हाला आशीर्वाद द्यायला येतात, किती छान वाटत.
ऑफकोर्स छानच वाटतं, कारण बघ ना, आज इथे दशावतार होतो आहे, आमच्या मालिकेचं प्रमोशन होतं आहे आणि इतक्या संख्येने लोक इथे आलेत, लोकांचे आशीर्वाद आहेत आणि ते प्रेमापोटी आलेले आहेत. तू मला सांग, असं तू मुंबईत ठेव एखादा इव्हेंट, येतील का सांग तू लोक? नाही येणार. याचं कारण फक्त काही धकाधकीचं जीवन आहे अशातला भाग नाहीये. आपले सगळे मोटिव्हच बदललेले आहेत आणि इथली माणसं एवढी साधी आहेत ना की त्यांना छोट्या छोट्या गोष्टींमध्ये ते करमणूक शोधत असतात. आणि खूप भारी वाटलं. आणि आता आम्ही पुढचे 8-10 दिवस इथे आहोत आणि आमचं शूटिंग इथे असणार आहे आणि धमाल येणार आहे.
पण जसं आता तुम्ही म्हणालात की दशावतार, हे म्हणजे कोकणात आल्यावर दशावतार बघितला नाही तर अपूर्णच राहिल्यासारखं वाटतं. हे तुमच्यासाठी किती जवळचं आहे आणि अशा काही लहानपणीच्या आठवणी आहेत?
दशावतार हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातला प्रामुख्याने कलाप्रकार आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आमच्याकडे नमन असतं, ज्याला खेळे म्हणतात, तो आहे. नमनाशी माझं फार जुनं नातं आहे. म्हणजे शिमग्यामध्ये आमच्याकडे विशेषतः नमन होतं. त्या नमनामध्ये जे अशाच पौराणिक सगळ्या कथा होत्या त्या सादर केल्या जायच्या. विशेषतः महाभारत, कृष्ण, रामायणावर ह्या गोष्टी असायच्या, रामायणातल्या गोष्टी असायच्या. आणि मला वाटतं तेच कुठंतरी ते कलेचं जे सत्व आहे ना, तेच कुठंतरी आत तेव्हा पेरलं गेलं असावं, जे बीज आहे ते. आणि मी लहानपणापासून त्यातच वाढलेलो आहे, त्याच्यामुळे मला माहिती आहे की त्या कलाकारांचं ते जे त्या क्षणी असणारं डेडिकेशन आहे, त्या क्षणी असणारे जो भाव आहे त्यांचा, तो फार कमी वेळा मी रंगभूमीवर काम करताना अनुभवलाय असं वाटतं मला.
आम्ही पाहत होतो की तुम्ही तो दशावतार प्रेक्षक म्हणून खूप एन्जॉय करत होता.
हो.
पण सर, आता मालिकेकडे येते, भूमिका वेगळी आहे. नेहमी आम्ही Vaibhav सरांना वेगवेगळ्या भूमिकेत पाहतो, पण ही भूमिका एकदमच वेगळी वाटते की ते तुम्हाला कलाकार म्हणून चॅलेंजेस देणार.
चॅलेंजिंग आहे. याच्यामध्ये अत्यंत एक बायको नाही आहे, त्याला एक मुलगी आहे आणि तो त्या मुलीचं आई आणि बाप असं काय म्हणतो, दोन्हींची भूमिका एकत्र पार पाडून त्याने सांभाळ केलेला आहे तिचा. तर वेगळी आहे भूमिका अर्थातच. आणि पुढे मग ती मुलगी गावात मी रोजगार उत्पन्न करण्याचा प्रयत्न करतो आहे, मुलगी मला साथ देते, MBA झाली आहे माझी मुलगी. आणि अचानक असा एक ट्विस्ट मिळतो, एक वळण असं येतं की ज्या वळणावर आम्ही वेगवेगळे होतो आणि मुलगी माझ्यापासून लांब जाते. तो हा सगळा प्रवास त्या मुलीचा आहे. सो तुम्हाला आता सगळ्या गोष्टी सांगत नाही, पण तुम्हाला खूप इंटरेस्टिंग गोष्टी याच्यामध्ये पाहायला मिळणार
पण सर, अशा चॅलेंजिंग भूमिकेसाठी जेव्हा कॉल येतो तेव्हा Vaibhav सर काय विचार करतात?
आहे.
काय खरं सांगू का, याच्यात विचार मी अशासाठी केला की पहिली गोष्ट म्हणजे स्टार प्रवाह, दुसरं म्हणजे सतीश राजवाडे माझा अनेक वर्षांचा मित्र आहे आणि ज्या पद्धतीने ते लोक काम करतात ना ते फार इंटरेस्टिंग आहे असं वाटतं मला. याच्यासाठी की कलाकाराला जो एक महत्त्व देणं जे आहे ना, कलाकाराला एक इम्पॉर्टन्स देणं आहे ना, त्याचं जे मूल्य जाणणं ही जी गोष्ट आहे ना ती मला वाटतं ह्या स्टार प्रवाहाच्या सगळ्या टीमकडे आहे आणि ते सगळ्यांना खूप माणूस म्हणून ट्रीट करतात. कलाकार आणि ह्या सगळ्या गोष्टी नंतर आहे. मग त्यांच्याकडे स्पॉटबॉयपासून ते तुझ्या अगदी प्रोडक्शन हाऊसपासून ते कलाकारांपासून ते वरपर्यंत ते सगळ्यांना एक माणूस म्हणून आधी ट्रीट करतात. सो अशा वेळेला अशा लोकांबरोबर काम नाही करायचं तर मग कुणाबरोबर काम करायचं हा मुद्दा असतो. खूप त्याच्यामुळे फोन आला तेव्हा मी भूमिका विचारली काय आहे असं असं असं. माझ्या सगळ्या डेट्स मॅनेज झाल्या, बाकी सगळ्या आर्थिक गोष्टी मॅनेज झाल्या आणि त्याच्यामुळे ही मालिका मी करतोय.
आणि एक शेवटचा प्रश्न विचारते, सुकन्याताई सोबत आहेत आणि तरुण पिढी असं म्हणेल की ते सोबत आहे, सेटवरचं वातावरण कसं असतं आणि त्यांच्यासोबत काम करताना?
खरं सांगू, ही पोरं फार रिस्पेक्टफुली आदराने तुमच्याकडे पाहत असतात. माझ्या एक लक्षात आलंय की जेव्हा तुम्ही वयाने नाही, जेव्हा तुम्ही कामाने सुद्धा त्यांच्यापेक्षा मोठे असताना तेव्हा तुमचे जे लहान कलिग्ज आहेत, सहकलाकार आहेत, ते तुम्हाला ना खूप ऑब्झर्व करत असतात अनेक बाबतीमध्ये. सो ना ती एक जबाबदारी वाढते तुमची की तुम्ही त्यांच्याशी काय पद्धतीने डील करताय, काय पद्धतीने त्यांच्याशी वागताय. सो मला वाटतं की ती माझ्यासाठी फार एक अलीकडच्या काळामध्ये एक फार शिकण्याची गोष्ट आहे. माझीच एक शिकवणी माझी चालू असते. मी मुळात आहे फटकळ स्वभावाचा, हे माहिती आहे सगळ्यांना, पण तरीसुद्धा माझा असा एक प्रयत्न असतो. मुळात मी आहे शिक्षक, मी शिक्षकी पेशामधला माणूस आहे. सो सगळ्यांना शिकवून शहाणं करावं हाच एक <laughs> भाग असतो.
ओके, पण सर आता इथेच थांबते. आपण पुन्हा भेटत राहू, गप्पा मारत राहू. जाता जाता या कोकणी भाषेत एकदा प्रेक्षकांना अपील झालंच.
आता ही मालिका जी आहे ती मालवणी असा आणि ह्यातली सगळी कॅरेक्टर ती मालवणी होत आणि तुमका सगळ्यांका विनंती करतोय मी की मालिका आमची येता 28 तारखेपासून रात्री 8 वाजता तुम्ही सगळ्यांनी बघा अशी तुमका रिक्वेस्ट करतोय मी. आणि जर नाही बघलास तर मग काय होतं आता पुढं बघा तुम्ही. <laughs>
Thank you so much sir, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.